हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते आजच्या नवीन विषयामध्ये. आता आपण बघतोय की होळी जवळ आलेली आहे. रंगपंचमी देखील काही ठिकाणी खेळली जाते. रंगपंचमीला रंगांची उधळण केली जाते, तर काही ठिकाणी होळीलाच रंग खेळले जातात. अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा आहेत. होळी म्हणजे काय, तर आपल्या भारतातील प्रमुख सण आणि प्रेम, एकता हा दर्शवणारा, तर वाईटावर चांगल्याचा विजय झाला त्या विजयाचं प्रतीक म्हणजे हा सण जो पौर्णिमेला साजरा केला जातो. पण या रंगपंचमीचा आणि होळीचा जो सण आहे ना, तो साजरा करताना जर आपण राशीनुसार त्या त्या रंगाचे कपडे यावर्षी परिधान केले तर काय पुण्यफळ मिळू शकते किंवा काय सकारात्मक गोष्टी घडतात हे जाणून घेतलं तर किती छान होईल. नेहमीप्रमाणे तर आपण दरवर्षी होळी खेळतोच, पण यावेळेस जरा हटके मंगळाचं वर्ष असल्यामुळे थोडं आपण आपल्या राशीप्रमाणे कलरची चॉईस करूया. यावेळेस मी सांगते तुम्हाला कोणते कलर तुम्ही चॉईस करायचे आहेत आणि ते होळीच्या खेळामध्ये वापरू शकता. तर आता राशीनुसार बघायचं म्हटलं तर सगळ्यात पहिल्यांदा सकारात्मक गोष्टीसुद्धा घडतील यामुळे. होळीला रंगाचे विशेष महत्त्व आहे. कोणत्या राशीने कोणत्या रंगाची होळी खेळावी यालाही ज्योतिषशास्त्रात महत्त्व आहे बरं का. इतक्या साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला काही गोष्टी सांगते की ज्या तुम्हाला वाटतही नाही की आपण तो उपाय करतोय, कळत नकळत तो उपाय आपल्यासाठी लागू पडतो आणि कुठे ना कुठेतरी त्याचे चांगले रिझल्ट तुम्हाला जरूर दिसतात. म्हणूनच अशा साध्या सोप्या टिप्ससाठी जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन प्रेस करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये आजचा व्हिडिओ जरूर शेअर करा. हा रंग म्हणजेच कलर थेरपी असते. या रंगाची उधळण म्हणजेच एक थेरपी असते जी आपल्या ऑराला क्लीन करते आणि ज्या गोष्टी आहेत निगेटिव्ह त्या आपल्या ओरामधून बाहेर टाकते, नकारात्मकता बाहेर निघून जाते. त्यामुळे होळीच्या दिवशी आपल्या राशीनुसार होळी जर त्या त्या रंगाने खेळली तर, म्हणूनच आपण आता पाहणार आहोत याबद्दल सविस्तर माहिती. आता राशीनुसार होळीचे रंग म्हटले तर पहिली रास कोणती? अर्थातच मेष रास. मेष राशीचा रंग कोणता? तर लाल रंग. कारक ग्रह काय आहे? मंगळ. म्हणूनच शुभ रंग लाल, गुलाबी, केशरी वापरायचा आहे. मस्तपैकी केशरी रंग वगैरे, ऑरेंज, लाल रंग तुम्ही वापरू शकता. मेष राशीच्या लोकांनी लाल रंगाचा वापर केल्यामुळे हा रंग त्यांना ऊर्जा, उत्साह आणि यश मिळवून देणार आहे बरं का या वर्षामध्ये, मंगळाच्या वर्षामध्ये. दुसरी रास वृषभ रास. हिरवा रंग आहे यांचा. कारक ग्रह कोण? तर शुक्र ग्रह कारक आहे. म्हणूनच शुभ रंग हिरवा, पांढरा, निळा आणि त्याचसोबत ऑफ व्हाईट म्हणजे मोती कलर वगैरे तुम्ही वापरू शकता. या लोकांनी हिरवा किंवा पांढऱ्या रंगाचा कपडा घातला तरी चालेल. आनंद आणि समृद्धी वाढवणारा हिरवा रंग म्हणजेच बुध ग्रहाला देखील रिप्रेझेंट करतो. म्हणूनच तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये, बिझनेसमध्ये देखील हिरव्या रंगाच्या वापरामुळे अचानक काही गोष्टींना नवीन संधी मिळतील. तिसरी रास मिथुन रास. पिवळा रंग आहे. कारक ग्रह कोण आहे तर बुध आहे. आता बुध म्हणून मी तुम्हाला सांगितलं बुध ग्रहाचा रंग हिरवा आहे, त्यामुळे पिवळा, हिरवा आणि जांभळा असे तीन रंग तुम्ही वापरू शकता. म्हणूनच या राशीच्या लोकांसाठी पिवळा किंवा हलकासा हिरवा रंग शुभ मानलेला आहे. कर्क राशीला बघूया. कर्क रास या राशीचा कारक ग्रह चंद्र आहे, त्यामुळे पांढरा रंग. अर्थातच आता पांढऱ्या रंगाने काय होळी खेळणार, पण पांढरे रंग पण छान छान मिळतात बरं का मार्केटमध्ये. सिल्वर येतो त्यामध्ये, निळा एक वापरू शकता आकाशी टाईपमध्ये. पांढरा किंवा हलका निळा रंग या राशीच्या लोकांना शांती आणि सकारात्मकता देतो, त्यामुळे जरूर हा रंग वापरावा. आता पाचवी रास सिंह रास. सिंह रास म्हणजेच केशरी रंग, केशरी ऑरेंज कलरचा रंग. कारकग्रह कुठला आहे तर सूर्य आहे, म्हणून शुभ रंग सोनेरी गोल्डन कलर वापरू शकता. केशरी लाल रंग तुम्ही पुन्हा वापरू शकता सिंह राशीसाठी. या राशीच्या लोकांनी केशरी सोनेरी रंगाचा वापर करावा. कपडे वगैरे घालताना या रंगाचे देखील घालावे, यामुळे ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढतो. लाल रंगामुळे आत्मविश्वास दर्शवला जातो. तर सहावी रास आहे कन्या. हलकासा हिरवा रंग आणि कारक ग्रह बुध आहे कन्या राशीचा, म्हणूनच फेंट हिरवा आणि पांढरा आणि पिवळा हे तीन रंग तुम्ही वापरू शकता. त्यासोबतच हे रंग तुम्हाला काय देतात तर यश आणि स्थैर्य देतात. बुध म्हटलं की तुम्हाला बिझनेसमध्ये स्थैर्य आणि यश हे मिळणं निश्चितच आहे. त्यामुळे या रंगाचा जास्तीत जास्त, असं नाही की होळीपुरता, नेहमी तुम्ही या रंगाचा जास्त वापर करा आणि बघा काय इफेक्ट दिसतो तुम्हाला. मला नक्की कमेंटमध्ये जरूर सांगा. सातवी रास तूळ. गुलाबी रंग आहे या राशीचा. कारक ग्रह कोण तर शुक्र ग्रह. शुक्र ग्रह म्हटलं की गुलाबी, पांढरा, मोती कलर, ऑफ व्हाईट, निळा या रंगाचे कलर यामध्ये येऊ शकतात. गुलाबी पांढरा तुम्ही रंग वापरायचा आहे यामध्ये. ऑफ व्हाईट मोती कलर शुभ आणि आनंददायी असा दर्शवणारा हा कलर. आठवी रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. गडद लाल रंग, डार्क रेड.
कारण कारक ग्रह कोण आहे तर मंगळ आहे. मग मंगळाचा रंग कोणता? Red colour. शुभ रंग काय तर गडद लाल, मरून रंग म्हणजे चॉकलेटी वगैरे, जांभळा म्हणजे पर्पल वगैरे. तर हे रंग तुम्ही जरूर वापरा आणि यामध्ये तुम्हाला खूप चांगल्या प्रकारची ऊर्जा दर्शवणारे रंग आहेत, त्यामुळे यश देणार मरून रंग वृश्चिक राशीच्या लोकांना खूप इफेक्टिव्ह आहे. नववी रास आहे ती म्हणजे धनु. पिवळा रंग पुन्हा एकदा कारक ग्रह कोणता तर गुरुग्रह बृहस्पती हा धनुराशीचा कारक ग्रह आहे. शुभ रंग पिवळा, सोनेरी, केशरी अशा रंगाचे तुम्ही वापर करून भाग्य आणि यश तुमचं वाढवायचं आहे. भाग्य उजळण्यासाठी पिवळा आणि सोनेरी रंग नक्की वापरा. मकर रास बघूया, दहावी रास. निळा रंग आहे. कारक ग्रह कोण तर शनी महाराज. त्यामुळेच शनिदेवतांचा रंग हा निळा, डार्क निळा, काळा आणि राखाडी रंग आहे. त्यामुळे निळा रंग, राखाडी रंग मकर राशीसाठी स्थिरता आणि समृद्धी आणतो. आता हेच रंग फक्त वापरायचे का तर नाही. आता हे रंग मकर राशीचे जरा वेगळेच आलेत तर काय मग तुम्ही दुसरेही रंग घ्या, पण जास्त करून हे रंगाचा देखील वापर करा, असा यामागचा अर्थ होतो. कुंभ राशीसाठी जांभळा रंग, कारक ग्रह शनी आहे, म्हणूनच शुभ रंग जांभळा, निळा आणि राखाडी. जांभळा किंवा निळा रंग या राशीच्या लोकांना समृद्धी आणि स्थैर्य देतो बरं का, म्हणून नक्की वापरा. 12वी शेवटची रास म्हणजे मीन रास. हलका निळा रंग म्हणजे स्काय ब्लू कलर आपण वापरू शकतो. कारक ग्रह कोण आहे तर गुरुग्रह आहेत, त्यामुळे शुभ रंग हलका निळा, पिवळा, गुलाबी या रंगाचा वापर करू शकता. या रंगांचा वापर केल्यामुळे मीन राशीच्या लोकांसाठी शुभता, स्थैर्य आणि आनंद घेऊन येतो. निळा रंग हा सक्सेस देखील दर्शवतो. त्यामुळे होळी खेळताना राशीनुसार जर योग्य रंग निवडला, सकारात्मक ऊर्जा जरूर वाढणार, भाग्य सुधारणार आणि शुभ परिणाम मिळणार. या वर्षीची ही होळी याप्रमाणे जरूर खेळून बघा आणि आनंदाने होळी साजरी करा. तर होळीच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. तुमच्या फ्रेंड्समध्ये, फॅमिलीमध्ये सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवा की त्यांची कोणती रास आहे, चला यावेळेस आपण राशीप्रमाणे कलर चॉईस करू असं म्हणून त्यांना पाठवा हा व्हिडिओ. आणि व्हिडिओ आजचा विषय जर आवडला तर लाईक जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, इंटरेस्टिंग माहिती घेऊन. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.